दहा टक्के सव्वीस तारखेला के लागू केलं ला आरक्षण काय म्हणाल तुम्ही त्याला आधी पण विरोध केलेला नेमकं काय लागू म्हणा आम्ही आम्ही आहेत असं नसतं असं होत नाही सहज असेल कारण ती ओपन कोर्टात हिरिंग जाणार आहे का क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते जाणार आहे का तर नाही जाणार हे येईल परंतु ते आता लादायचे मला त्याच्यासाठीच बेजेरी चालवली त्यांनी माझी की यांनी हो म्हणावं म्हणजे समाज ते स्वीकारील आम्ही गोलाल उधाळला समाजाने राज्यात उधाळला नाही आता ते खोटा आरक्षणच समाजाला नको आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले कारण तसे सत्तावन्न लाख पुरावे सापडलेले याचपेक्षा पुरावा काय पाहिजे तुम्हाला आणखी पुरावा लागत होता ना अगोदर तर तुम्हाला गिरीश महाजन साहेब हेच ते म्हणायचे कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो आता सत्तावन्न लाखाचा आधार मिळाला त्याच्यानंतर तुम्ही सगळे स्वारीची अंमलबजावणी सूचना काढली आता अंमलबजावणी कधी करायची हे तुमचं काम आहे तुम्ही ते करा विनाकारण हे लादू नका हे समाज घेणार नाही दावा करते की हे आरक्षण टिकणार आहे कायद्याच्या भाषेत सगळ्या बाजूने टिकेल तरी तुमचा काय शकत कोणतं सरकार म्हणत नाही तिथे म्हणून प्रत्येक सरकार म्हणता आम्ही विकास करू पंच्याहत्तर वर्ष लागले उदाहरण म्हणून द्यायला विकास करू पंच्याहत्तर वर्ष तेच प्रश्न आहेत पाणी द्या लाईट द्या तसं प्रत्येकजण म्हणतोच की हे टिकणार आहे गेल्यावर आमच्या पोरांचं वाटलं होतं झालं मागं पाच पाच वर्ष झाले पोरांचे आयुष्य गेले त्याच्या नोकऱ्यात हे टिकणार नाही आणि हे आरक्षण इतकं आहे की एसीबीसीपेक्षाही याच्यात मेडिकल कॉलेजचा विषय नाही तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसला ते आलेलं आहे त्याच्यावरती बोलतोय की मेडिकलला नाहीये इंजिनिअरिंगला नाही आहे मग मोठमोठ्या विषयाला नाही ने ने नेमकं आहे कशाला सरळ सेवा भरतीत मग काय छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन त्यांच्या त्या विद्यापीठाचे देणार तुम्ही मग तिथं ज्या फीस यात ते तर आम्ही सीतून बसतो त्याच्यात सॉरी ईबीसीतून बसतो आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यात बसतो मग तर त्या सवलतीत आम्ही बसतो आम्हाला गरज काय त्याची ते उप काय कामाली येते काहीच नाही आता भरत्या झाल्या उद्या रद्द झाली की आले पोरं घरी रद्द झाले जा घरी तुम्ही वाटल आमच्या पोराचे त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शहाणपणाची भूमिका घ्या उगाच षडयंत्र रचून मला गुतून माझ्या समाजाचा वाटलो करायचा भाग तुम्ही पडू नका त्या प्रयत्नात कारण मी काय समाजाचं वाटलो होऊन जाणार नाही तुम्ही मला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला सडन समाजाशी निष्ठाच किनार नाही मी माझ्या समाजाला माय बाप म्हणलं त्याशी गद्दारीच नाही करणार तुम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं लागणार आहे सगळ्या सोयऱ्यांचं आणि सगळ्या सोयऱ्या त्याला अडचण काय बघ बा? ओबीसी बांधवांच्या सुद्धा सगळ्या सोयऱ्याला त्याचा फायदा होणार असा जे आहे असा तो आधी सुचना येते तुम्हाला अडचण काय तुम्हाला जे मागितले ते येत नाही हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं गॅजेट घ्यायला वेळ लागत नाही ते घ्यायनात जनगणना एकोणीसशे एकची घ्यायनात तुम्ही अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घ्यायनात तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घ्यायनात तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायनात जे खरं आहे ते घेणार आणि खोटं आमच्या गळ्यात लटकायला लागले कसं काय घेणार आम्ही आणि वरून खोटे केसेस करणार आणि आमच्यावर दबाव आणणार आमच्या अंतर्वलीचे मंडप काढायला लावणार आमचे लोक उचल उचलून देणार काय अधिकारी तुम्हाला आमचे लोक उचलून द्यायचे ते बसलेले हे कोणती पद्धती तुमची राज्य चालवण्याची राजेश टोपेचं नाव वारंवार आहे त्यांच्या कारखान्यात बैठका झाल्या त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेटलेले दगड त्या ठिकाणी दगड कुठे आला ते मला माहित नाही ते त्यांना माहित असेल कुठून आलेत कुणी बैठक घेतल्या काय घेतल्या आपण पहिल्यापासूनच आजच नाही माझं स्वतःच समर्थन करत नाही मी तर दुसऱ्याचं काय जिथं शांततेच आमचं पहिल्यापासूनच आव्हान आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीचं सगळं तुमच्याजवळ आहे फक्त खरं खरं करा खरं खरं करा होऊन जाऊन द्या आता दूध का दूध पाणी का पाणी हो द्या आता स्वागत आहे तुमचं त्या एस या अटक करायच्या मागण्या केल्यात या के फक्त मराठा आमदारांनी एक लक्षात ठेवा गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होते पक्षाच्या नेत्याला मोठं म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटोळ करू नका लक्षात असू दे कवाच जात या राज्यातले तुम्हाला माफ नाही करणार कवाच हा मला काय होत होता तुम्ही तुम्ही तेच षडयंत्र रचलेले हे तुमचं मुंबईला जायचे रॅलीपासूनचं आहे तुम्ही ते आता साधणार होता म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला मला काटाय ना मी मराठा समाजाचा आणि सत्ताचा मधला हे काढावं लागणार असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी काटा निघतच नसतो ते मारणार आहेत ना म्हणून मोबाईल निघालो चाल मार दारात देतो मी मराठ्यांना आधीच सांगितले आणि तसे षडयंत्र सुरू आहेत गुन्हे दाखल करणार नाहीत आता रास्त रोखत केले शांत झाले कस का कर रोख करता गुन्हे तुम्ही लोक कस का अटक करायला लागले तुम्ही अंतरवालीचे नेता जालन्या ज्याला आंबडचे नेता कशामुळे आता काय कारण एक सुद्धा माणूस उद्यापासून आमचा तुम्ही अटक करायचा नाही आता विनाकारण आंतरवाली शांतचित्ता आंदोलन सुरू आहे मोडतात तो अंतरवालीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सवा दीड करोड मराठ्यांना उभीसहून आरक्षण दिले त्याच आरक्षण त्याच मंडपनं हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयाऱ्यांच्या अंमलबाजीने तेच देणार आहे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केला ती अस्मिता आमची मंडप उचलीता व्यासपीठ उचलिता छत्रपतींचा पुतळा त्याच्यावरच उचलता लावा हात तुम्ही त्याला मराठ्याच्या अस्मितेला हात घालणार तुम्ही मराठी घरात बसणार पळून गृहमंत्र्यांना हे एक दंगले घालायचे राज्यात काय स्वप्न बघता राह तुम्ही <coughs> तुम्हाला आणखीन सांगतो मराठ्यांचे नाराजी अंगावर घेऊ नका गोडी गुलाबी ना करा। करा। तुम्ही अंमलबजावणी करा तोडगा काढा बाकीच करू नका आणि परत काही अर्थ काढू नका दिलगिरी व्यक्त केली याचा इकडून माघ सरकारला पुढं सरकारला तुम्ही ज्या नेमल्यात ना आता आता होऊन जाऊन त्याचे स्वागत केले अटक बी करा आणि चौकशी करा मी तयारी आत्ता लगेच त्याच्यापासून माग हटू नका आता मराठ्यांची लाट नाराजीच्या अंगावर घेऊ नका मला जर तुम्ही अटक केलं ना या राज्यात भूक हडताल होणारे करोड लोक मराठी जसा सरकेला कापूस फुटतो ना तुम्हाला रस्त्या रस्त्यावरून वावरा वावर दुसते मराठीच दिसणारे अमरावपोषणला बसलेले बघा भूक आडता देशात जगात झाली नसते मराठ्यांना खेळता अन्याय करता मराठ्यावर पद हातात आले तुमच्या म्हणून ओके okay. चलो धन्यवाद भाऊ भीज नको ते बोलायला हे होतं तुटत तुटत मी मराठीत बाईट देतो मग तुम्ही हिंदीत करा त्याला <laughs> म्हणजे हो मी होता नाही आपला दुसरं काही नाही मराठीत भेट टाकलं मी सगळं हा टाकलं मराठी त्याच हे करा ना ते लयच काय होतं बरं का हो मला थोडं शिकून द्या बोल ते काय होतं असं याच्यात ते जात